आता साडेसात वाजल्यात आणि आता आम्ही लावलं तिथं दिवं. कोमलताईने दिवं लावल्यात बघा. सर्वांना गुड मॉर्निंग. तर बघा माझं सकाळ सकाळ इकडं काम चालू आहे. घरादारातलं नीटनाटकं ठेवलं, पारूस हे काढला, आंघोळ केली, भांडी घासली आणि इकडं मी ऊन पडलं. सकाळपासून ऊन नव्हतं, ऊन पडलं म्हणून लसणाला बघा तेल लावून घेतलंय आणि उन्हामध्ये टाकलाय आणि सामान तर रात्रीच नीट करून अशी लसूण वाळायला टाकला होता, पण ऊन येतंय की लगेच जातंय, शिरवाळ पडतंय बघा.
बघा
आणि मग स्वयंपाक केला, फ्लॉवरची भाजी केली, म्हणजे फुलाराची भाजी केली, चपात्या केल्या. आणि आता मी कपडे धुवायला बसले होते, तर ह्यांनी मला कपडे धुता धुता उठवलं. ह्यांनी मसाला द्यायला गेलते बघा स्टँडवर आणि घरी पण दोघं जण आले, त्यांना दिला मसाला, ह्यांनी गेला दुसरीकडे. ह्यांनी नव्हतं ते दोघं जण मसाला न्यायला आलते त्या टायमाला. आणि आता कांदा चिरायचा आहे, तर आधी साड्या आणायला चालू, साड्या ज्याच्या राहिल्या त्याला द्यायच्या मागच्या ठेप्यातलं बघा. तर इथं लसूण भिजेल का हो? पाऊस येईल का आपण तिकडे गेलो?
लगेच यायचंय.
यायचंय लगेच, पण तरी पण भ्या वाटते भिजायला. पावसाचा काय सांगा. आणि आप्पांनी कांदा वरच्या घरी नेलाय आता एवढा, तिकडंच कापायचा.
हा पण चलतो नारंगी. हा पिवळा लय चलतो, पिवळा घ्या. पिवळा ओ. हा चलतो. हा कलर पण लय आवडतो. हा पण चलतो. चांगलं चलतो.
ते काय होतं, थोडा जुना कलर वाटतो जरा.
ते आता बंडलच नाही.
हम्म.
हो, हा कलर लय चलतो.
गुलाबी.
गुलाबी मधनं एक पहिले पहिले कलर होता ना, लय
हा जास्त जातो कलर.
स्टार्टिंगला
जबरदस्त ती. हा.
<laughs> घ्यायचा का तुम्हाला?
संपलं संपलं ते आता. पण तरी बाई अजून मागत्यात.
ह्यांच्याकडून साडी ह्यांनाच नाही म्हणल्यावर कसं काय ना, ह्यांच्याकडून साडी ह्यांना.
हा.
साड्या घेऊन आलो आणि आलेला चहा ठेवला. जे व्हिडिओमध्ये तुम्ही बघितली ताई आणि दादा बघा, त्यांचा मित्र होता, त्यांच्यासाठी चहा ठेवला. आणि इकडं ओम माझ्या मागं लागला, मम्मी हार कर हार करते. सोय हाय मोठी, त्यात सो दोरा पण होत नाही. मसाला लवकर करायचा होता, पण सकाळपासून मसाला न्यायला घरी पण लय जण येतात. आणि परत एका एकाच ह्यांनी दुकानात नेलं, साड्यांच्या कपड्यांच्या दुकानात. इथं दहा साड्या आणल्या, ज्यांचं राहिलं त्याचं द्यायचं. जुन्या हातला हा हाय बघा ते मसाला दुसऱ्या ठेपतला, तर त्यांचं संध्याकाळी कुरिअरला टाकायचं. आणि आता येताना वरच्या घरनं चालू होतं. आत्याने नुकतंच कांदा कापाय घेतलं होतं. कांदा तर मगाशीच आपांनी पडून नेल्यात आणि लसूण पण घेऊन गेल्यात. तिकडंच सगळं करायचं आहे, कधीतरी तिकडं सगळं भाजावं लागतं. नेलं आहे तिकडंच बघा. तर आल्या आल्या चहा पाणी केलं. तुम्ही एवढं बघितलं असं बघा, ह्यांचा मित्र आणि त्यांची बायको होती बघा. मुलांना थोडं थोडं खायला दिलं, जेवण करायला दिलं.
इकडं बघा.
दिवाळीचं फराळ सगळ्यांना दिलं बघा, ह्यातच वेळ गेला. आणि त्यांना जेवायलाही वाढलं. आणि इथं मगाशी धुतलेले कपडे वाळायला टाकले मुलांची, माझे त्यांचे कपडे तसेच आहेत. आता आलं संध्याकाळी कधी धुणं होतंय माहीत नाही, का होत पण नाही धुवायला, टाईम भेटत पण नाही, काय काय माहिती आता. तर असू द्या, आता निघाला वरच्या घरी. दुर्गाला गन पावडर हे केलं आणि सकाळचं जेवण आम्ही आता एक वाजता केलंय. ह्यांनी तरी नाश्ता केला, चहा चपाती खाल्ली होती. मी तर काहीच नव्हतं, नुसतं चहावर होती, दुकानात नुसती चक्कर आल्या नव्हतं होतं. सगळं हातातलं काम सोडून मला चल म्हणलं की निघावं लागतं. ह्यांच्या मागं बघा कसं चाललंय ह्यांचं. हा गाडीवर जाऊन बसल्यात पुढं, आभाळ तर किती आले. चला मसाला करायचा, भाजायचा, परत करून आल्यानंतर पॅकिंग करायची ते साड्यांचं कुटाणा अजून. होय हो, सोडला का व्हिडिओ?
हम्म.
चला की टायमिंग लय झालाय हो, दुखतंय तर वाहिलीच.
चल लय काम आहे.
सकाळच्या गोळ्या नाहीत खाल्ल्या. हा, रात्री ह्यांनी आम्हाला हॉस्पिटलला नेलतं ओमला आणि मला. दमले लागतोय. एक वाजून गेले बघा, पंधरा मिनटं झालं. आणि त्या दिवशी आणलेलं चाकू, हे पोळपूट, म्हणजे थोडक्यात पोळपूटच बघा, फळकूट कोण कोण म्हणतं, हे पण घेऊन जायचंय. तर इथं आता बघा सगळं सामान घेतलंय, चाकू टाकलं पिशवीत आणि मसाल्याचं सामान तिथं भाजायचं. हे पण घेतलं, माझ्याकडून घरातच राहिलं होतं, ध्यानातच नाही राहिलं. हो, बाटली पडली कशी. गोळ्या औषधं मी संग घेतली होती, पण म्हणलं कुठे इथं आणि तिथं पाजू द्या म्हणलं, त्याला पण औषध पाजलं, मी पण गोळी खाल्ली. हो आमची बाटली राहिली की हो बाहेर आहे, तिथं ठेवते झाकून. नाही काय खरं नाही, कांदा तर आपण निम्मा अर्ध सांडल्यात खाली. औषधे पाजलं त्याला, मी पण गोळ्या खाल्ल्या. म्हणजे जाऊन पडदिसनं चूल पेटायची आता. आणि तर ठरलं होतं दोन वाजूचं सगळं झालं पाहिजे सामान भाजून. कशाचं काय, ह्यांचा मित्र आला तर त्यांना साड्या ह्यांनी बघून दिल्या आणि आम्ही पण आणल्या पाहिजे होत्या त्या. आणि घरी पण कोण ना कोण चालूच आहे, सकाळपासून यायचं, त्यांचं चहा पाणी करावं लागतं. बसायचं कधी भेटायचं काय माहिती. कपडे कसे झाले दुर्गा?
मेला का आहे का नाही म्हणून वाडीत आणला आता डोरले वाडीत.
चूल पण केली बघा झाडून घेऊन आधी, आणि चूल पण चांगली पेटली आणि खोबरं टाकलंय भाजायला. खोबरं पण आता चांगलं भाजत आलंय. सरपण जाऊन आणलं, सरपण दोन तीनच ठोकळं होतं इथं. आणि आता ऊन पण चांगलं पडलं, सकाळपासून पाऊस होता, झिमझिम येत होती पावसाची झिमझिम. कुठं नाही ना घावला, मी सारं घर धुंडाळलं, मला कुठंच घावला नाही. कुठं ठेवलाय?
नेला असेल मला वाटतं.
हा शूटिंग त्याला कशाला लागतंय शूटिंगला?
खोबरं भाजून घेतलं आणि हळकुंड जिरी मोहरी भाजून घेतली आणि आता टाकलं धनं भाजाय. आम्ही दोघं पण भाजत भाजतोय बघा, पण ह्यांना सारखंच मसाला घेऊन जावं लागतंय. सकाळपासून चौका चौकाने मसालाच घेऊन जातात. तर आता मस्त असं इकडं बघा धनं भाजतात. ह्यांनी गेल्यात बघा सामान घेऊन डंक्यावरती कुटायला द्यायला. इथं टाकला कांदा भाजायला. आता म्हणलं कांद्याला बघत बघत आत्याला लसूण सोलू लागा. कांदा पण आत्यानेच कापला बघा. आता कांदा पण बघा चांगला भाजत आलाय. अजून निम्माच भाजलाय, निम्मा भाजायचा तसाच आहे. तर ह्याला सारखं उठून यावं लागतंय लसूण सोलत सोलत बघावं लागतं. ह्याला जाळले लागतं, एका एक दिसतंय कमी पण होतंय, सारखं येडं घालावं लागतं. असा कांदा भाजतोय आताच त्याला हलवला, खालीवर केला बघा. आणि इथं एवढा लसूण सोललाय. दरबारीचा याचं माप असतं दोन अडीच किलो लसूण टाकावं लागतं बघा मसाल्याला, हे भरायचं पिशवीमध्ये. आत्यांनी सोलला कांदा लसूण, मी काय नुसतं थोडं सोललं, होतं आलं होतं पार. चुलीकडं पण बघावं लागतंय, त्याच्यामुळं आज आत्याने सगळं केलं. आता साडेसात वाजल्यात आणि आता आम्ही लावल्या तिथं दिवं. कोमलताईने दिवं लावल्यात बघा इथं सगळीकडं. तर वारं सुटतंय इथं, बाकीकडं राहतात बरं का दिवं लावलेलं इथं.
खिडक्यांनी ठेवल्या
परत तुळशीमध्ये काय राहे ना, मी आतमध्ये घेवड्याची शेंग करत होती. हा रात्री राहिला होता, दोन तीन वेळा लावला तेव्हा राहिला होता. वरण वरण करण्यासाठी डाळ टाकली, शिजा शेंग करत होते. ताईने इथं देव लावून घेतला, पण खिडकीमध्ये ठेवल्यात बा. खिडकीत तरी राहतात तेवढं तेवढं. हे लेकरालाच मस्तीला आला होता ताई.
लय धिंगाणा घालते ती, एकाला आवडतोय.
हे हे काय त्याच्यामुळे मी म्हणत होते वात नको लावाय.
ए बाई,
दुर्गा कागद नेते आणि ह्या वातीला लावते.
त्या वातीला लावते.
हा संपलं का?
संपलं. हा, झालं.
फटाकडे ओढवून टाकलं सगळं. आणि ह्या खिडकीमध्ये दोन पंत्या लावून ठेवल्यात बघा. आज आहे पाडवा.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ, नऊ, नऊ, दहा, दहा. हा चल तिला टाका आता.
<laughs> दुर्गा दुर्गा टाक. दुर्गा एकदा पण नाही आला अजून. पेल्यावर आलं पेल्या.